श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. श्रावण मास सुरू आहे. या श्रावण मासामध्ये आपण प्रत्येकजण भगवंताची आराधना, या महिन्यामध्ये एखादं नियमांचं पालन हे प्रत्येकजण करत असतं. पण माझा प्रश्न त्याही पुढे आहे की या महिन्यामध्ये एखाद्या नियमांचं पालन करणं, या महिन्यामध्ये आपण आराधना करणं हे कशासाठी आपण करतो? याचं पुढे फळ काय? केवळ एवढ्यापुरतं करायचं आणि मग सोडून देणं इतकंच त्याचं काम आहे का? बरं, इतकंच त्याचं काम असेल तर या महिन्यामध्ये केलेला जो सक्तीचा संचय आहे तो सक्तीचा संचय आपल्याला पुढच्या अकरा महिन्यामध्ये पुरणारा असतो का? मी का बोलतोय की समजा एक एकदा तुम्ही फोनची बॅटरी चार्ज केली, अगदी शंभर टक्के तो फोन चार्ज झाला, मग महिनाभर तो फोन तुम्ही वापरू शकता का? नाही वापरू शकत ना. दुसऱ्या दिवशी परत तो फोन चार्ज करावा लागतो. का चार्ज करावा लागतो? कारण एक दिवसामध्ये त्याचा वापर जो काही थोड्या प्रमाणात आपला झालेला असतो त्या माध्यमातून ती बॅटरी आपली उतरलेली असते. मला सांगायचं हे आहे की या एका महिन्यामध्ये आपल्याला चार्ज बनवून परत ती चार्जिंग लगेच उतरवायची नाही आहे. आणि ही जर चार्जिंग उतरू नये असंच आपल्याला वाटत असेल तर आपल्याला आपल्या मनावर, आपल्याला आपल्या विचारावर कुठेतरी स्थिरता आणणं फार गरजेचं असतं. एक छोटं उदाहरण आपल्याला देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. प्रत्येक वेळेस उपदेश असावा, प्रत्येक वेळेस उपदेश आपण ऐकावा, प्रत्येक वेळेस उपदेश आपण कोणाला द्यावा. या उपदेशानं समाज, व्यक्ती, परिवार हा कधी बदलत नसतो. कधी कधी आवश्यकता असते उपचाराची. काय झालं, एकदा गौतम बुद्ध महाराज त्यांचं सर्व शिष्यमंडळ एका अंध व्यक्तीला, जो जन्मजात अंध आहे, त्याला प्रकाशाचं महत्त्व समजून सांगत होते. अरे प्रकाश असा असतो, प्रकाश आल्यानंतर अंधाराचा नाश होतो, प्रकाश आल्यानंतर आपल्याला सगळं स्वच्छ दिसायला लागतं. अशा अनेक पद्धतीनं त्या प्रकाशाचं महत्त्व समजून सांगत होते. पण तो जन्मजात जो अंध आहे त्यानं म्हटलं, अरे प्रकाश नावाची वस्तूच नाही आहे. <clears throat> आलं लक्षात? प्रकाशच नाही आहे. <laughs> जगतामध्ये जे आहे सगळं ते अंधारमय आहे. काय तुम्ही प्रकाशाबद्दल मला सांगता? ते काही सांगू नका तुम्ही मला, प्रकाश वगैरे काही नाही आहे. दोन महिने जे ज्ञान यांना प्रकाशाबद्दल दिलं होतं त्या दोन महिने दिलेल्या ज्ञानाचा या अंध व्यक्तीवर, जन्मजात जो अंध आहे त्यावर कुठलाही परिणाम नाही. आता काय करावं? शेवटी या सर्व शिष्यांनी त्या अंध जो जन्मजात अंध आहे त्यांना आपल्या गुरुकडं म्हणजे गौतम बुद्धांकडं नेलं. गौतम बुद्धांनी म्हटलं, चूक तुमची नाही आहे, तुम्ही प्रकाशाचं जे ज्ञान त्याला सांगत होता ते बरोबर आहे, पण गंमत अशी आहे की या व्यक्तीला उपदेशाची आवश्यकता नाही आहे. या व्यक्तीला जर खरी गरज असेल तर त्याच्या डोळ्यावर उपचाराची आवश्यकता आहे. एकदा त्याला उपचार तुम्ही करा, आपोआप प्रकाशाचं ज्ञान सांगण्याची गरज नाही. तो प्रकाश त्याला जाणवायला लागेल, त्याचं ज्ञान त्याला होत राहील. तसं आपल्या आयुष्यामध्ये केवळ साधना, जप, तप या सगळ्या गोष्टी आपण करतो, करत नाही अशातला भाग नाही. हे केल्यानंतर आपलं प्रारब्ध बदलेन असं आपल्याला वाटतं, पण याहीपेक्षा प्रारब्ध बदलतं ते आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं बदलतं. प्रारब्ध बदलतं ते आपल्या प्रयत्नानं बदलतं. त्यामुळं विना प्रयत्न, विना कर्तृत्व, पुरुषार्थ आपलं प्रारब्ध बदलेन हा मनामधला भाव हा पूर्ण आपण काढून टाकणं गरजेचं आहे. परीक्षेमध्ये अभ्यास करावा लागेल त्यावेळेस विद्यार्थी परीक्षेमध्ये पास होईल ना. समोर सगळे पुस्तकं ठेवले आणि नुसतं सकाळपासून रात्रीपर्यंत त्याची पूजा केली, परीक्षेत तो पास होणार आहे का? नाही होणार. उपासना भगवंताची, नामस्मरणाची शक्ती तुमच्या अंतःकरणामध्ये तुम्हाला समर्थपणे जगण्याचं सामर्थ्य देते, पण प्रयत्न तुमचे जर नसतील तर तुम्हाला ती उपासनासुद्धा कुठल्या प्रकारची फलद्रूप होत नाही, इतकं आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं या चातुर्मासाच्या निमित्तानं जी आपली प्रवचनमाला सुरू आहे त्यासाठी आज आपण इथंच थांबूया. उद्या एक नवीन विषय, नवीन चिंतन. श्रीराम समर्थ.